नमस्कार. आपण बऱ्याचदा स्वतःवर फार टीका करतो. लहान गोष्टीतही आपल्यातले दोष शोधतो किंवा आपल्यातली अपूर्णता शोधतो आणि स्वतःच्या नकारात्मक गोष्टींकडे लक्ष देतो. त्यामुळे काय होतं, आपला आत्मविश्वास कमी होतो, आपला मूड सतत खराब असतो किंवा बदलत असतो. ज्या गोष्टींचा आनंद घ्यायला हवा त्या गोष्टींकडे आपलं दुर्लक्ष होतं आणि प्रत्येक गोष्टीत आपण चुकलो की बरोबर आहोत हा विचार करायला लागतो. त्यामुळे स्वतःशी कठोरपणे वागू नका, स्वतःवर प्रेम करा. पण ह्या सगळ्याचा उलट अर्थ काढू नका की प्रत्येक गोष्ट माझीच परफेक्ट आणि बरोबर असते असा अट्टहास करू नका किंवा मला कुणी दुखवायचं नाही, मला कुणीही काही बोलायचं नाही अशी अपेक्षाही करू नका. कारण ह्या सगळ्या गोष्टी सतत होणार आहे. पण आपण फक्त आपल्यातल्या दोषांकडे लक्ष न देता चांगल्या गोष्टींकडे लक्ष द्यायचं, त्या वाढवायच्या, दोष जिथे दिसतील ते बदलवण्याचा प्रयत्न करायचा. यामुळे आपल्याला स्वतःविषयी आत्मविश्वास निर्माण होतो आणि आपला मूड खराब होत नाही. त्यामुळे स्वतःचे अति लाड करायचे नाही आणि स्वतःला अति कमी लेखायचं नाही. हे पथ्य पाळलं तर आपलं मानसिक आरोग्य सुधारायला नक्कीच मदत होईल.